बापा रे, थकला रे बापा, जीव थकला. नाही तुरणी आहेस तू तर काही वाटत नाही व तुले रंजे. म्हाताऱ्या माणसाचा तर जीव जाते बापा पाणी भरू भरू. काय ले बापा, क्या केवढं पाणी लागते बापा. तुले सांगतो बाबा काकी, मी पाणी भरतो आणि माई ननद असं पाणी सांडते ते बबिता, तुले काय सांगू उभाऱ्या वानाची. हा एक भरणं आणून पाय म्हणा, उन्हाचं किती भारी जाते आणायला तर. बापा पाण्याची लय टंचाई आहे बिचारे आपल्या गावात. सरपंचाजवळ गोष्ट टाकूनच पाहा लागते. एखादी बोर गीर काही हापशी गिपशी दे ना म्हणा मारून. हा लय दुरून ते इरीचं पाणी आणायला लागते वडून बाया इथे. आणि त्याच्यात बी कसं माहिती आहे काय, पाणी आटलं बरं, आता इरीचं पाणी कमी कमी होत चाललं. हो ना सुलोचना, पण त्यासाठी कनी सगळ्या गावाची एकी पाहिजे. हा आपण दोघी किती उड्या मारशील, सगळ्या गावात मिळून करायला पाहिजे ते. सगळ्या गावानं सगळ्या गावाच्या सह्या असल्या म्हणजे लवकर काम होते. म्हणून पाहू ना सगळ्या बायाले म्हणून पाहू ना, सगळ्या बायाले म्हणून पाहिलं की येतात बाया. हो म्हणून पास लागते, म्हणून पास लागते, तेव्हाच होते ते, नाही तर काय होणार आहे. माय बाई, एवढी मोठीच्या मोठी गाडी कोणाच्या घरी आली बाई? हा कोणाच्या घरी आली बाबा पाहुणे एवढी एवढी श्रीमंत? काय रे ना बापा, कोणाच्या घरी आले तर नवीनच दिसून राहिले. ओ ताई, ओ ताई, ताई तुला आवाज देऊन राहिली रंजे, जाय बरं. मला कशी काय आवाज देऊन राहिली? अहो ताई, ताई धनंजय, धनंजय गुलगुले, धनंजय गुलगुलेचं घर कुठे आहे? माय धनंजय माय घरचे आहेत धनंजय गुलगुले. तुम्ही कोणतं? अरे हो का ताई, अरे वा, इथेच भेटला मग तुम्ही तर. मला नाही ओळखलं का? मी पिंकीच्या आत्या, पुण्याला असते ना मी सारिका. हे माझे मिस्टर आणि ही माझी मुलगी. असं काय, आता तू आली काय? अच्छा, तू बोलावलं तिनं नाही काय मग ननद ना, बरं झालं. हो काय, मला माहीतच नव्हतं. कसं काय आला इथं? आ अहो ताई, आमच्या वहिनीचा वाढदिवस आहे ना. हो पिंकीच्या आईचा वाढदिवस आहे, त्यांना सरप्राईज द्यायचा आहे. उद्या वाढदिवस आहे ना त्यांचा. सांगू नका बरं त्यांना, म्हणजे आम्ही त्यासाठी आलो म्हणून तुम्हाला म्हणून सांगते. हां चला ना, आहेत ना इथं आलेले आहेत ना त्या? असं काय वाढदिवस आहे काय? असं काय, हो येलाय ना इथं. माय बाई, वाढदिवसासाठी सरप्राईज, माय अलगच चालाय हा तो. चला मग दाखवा घर, दाखवा तुमचं. हो चला. माय बाई लय पैशावाले दिसतात बापा, बबिताच्या घरचे नाही का सासरचे. माय बाई वाढदिवसासाठी सरप्राईज देऊन राहिले लगे. माय बाई चांगल्या घरी पडेल आहे बबिता.
चल ना मग सारिका, चल ना. हां चल ना मग, जायचं ना त्यांच्या घरी. चल मग. गाडी कुठं लावता इथं? राहू देऊ का गाडी इथं?
हो राहू द्या राहू द्या, कोणी हात नाही लावत. काही नवई नाही यांच्या गावात तुम्हाला गाडीची, लय जणांच्या गाडी घरी गाड्या आहेत तशा, काही नवई नाही आहे. हो का ताई, सेफ आहे का गाडी इथे? बरं बरं, इथेच राहू द्या. हो मग चला.
या या बसा. हा हो. वहिनी कुठे गेल्या? वहिनीला आवाज आहे ना, वहिनी पिंकी. हो आहे ना, हाय बसा तुम्ही. मम्मी आधी आपण कॉल करायला हवा होता मामीला नाही तर पिंकीला. एकदम कोणाच्या घरी जाणं योग्य नाही वाटत मम्मी. <laughs> अगं बेटा मृण्मयी, मग सरप्राईज कसं काय राहणार ते? आपण त्यांना सरप्राईज देत आहे ना, त्यांचा बड्डे आहे तर. आणि हे बघ, मामी समोर म्हणू नको आम्ही तुमच्या बड्डेला आलो आणि सरप्राईज देणार आहे म्हणून, काय नाहीतर मग कसं, मग सरप्राईजचा धिंगाणा होऊन जाईल, मग काय सरप्राईज राहणार आहे का ते? म्हणून शांत बस. मामी सहज आलो म्हणा इकडे, माझा रिझल्ट लागला म्हणा, आलो म्हणा भेटीला, असंच म्हणा. हो मम्मी, तेवढं कळते मला. अहो बसा ना हो तुम्ही चेअरवर, त्या उभे काय आहे?
हो, हे बघ सारिका, मी काही थांबत नाही इथे आता, तुमचा लेडीजच आहे तर तू थांबून जा आणि पैसे वगैरे काय आहे ते माझ्याकडून घेऊन घे उद्या पार्टीसाठी. मला जाऊ दे, कारण कसं बरोबर नाही वाटत तुमच्या बायकांच्यामध्ये मी एकटा माणूस.
नाही हो, थांबून जा ना, काय होते, असं थोडी नाही. आता वहिनीचे भाऊ वगैरे आहे ना.
अगं त्यांच्या घरचं आहे ते. नाही नाही, मी नाही थांबत अजून. मग कसं ते मग थांबा आणि हे करा, मला नाही बरोबर वाटत ते. मी जातो, तसं पण मला काम आहे आणि आईबाबांची भेट घेऊन जाते गावी, मग मला जाऊ दे तू.
बरं ठीक आहे, जशी तुमची इच्छा. पण आता बसा तर खरी. हां बसा आता थोडा वेळ, चहा वगैरे करतील तर बसा, चांगलं नाही वाटत आल्या आल्या लगेच गेले म्हणजे. वहिनीशी वगैरे बोला, पिंकीशी बोला, पिंकी मामी वहिनीच्या आईसोबत बोला, तेवढंच बरं वाटेल त्यांना.
हो अगं नाही ग, थांबतो तसं अर्धा एक तास थांबतो, नंतर मग रिटर्न जातो मी.
माय बाई, <laughs> या या या. का हो ताई, हां अचानकच आल्या तुम्ही, अचानकच आले. आता तर दुपारी आपलं बोलणं झालं होतं फोनवर, तुम्ही सांगितलं नाही मला तुम्ही येऊन राहिल्या म्हणून. हो मग वहिनी कसं काय सांगू तुम्हाला, तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ना, आहे की नाही पिंकी? पिंकीला माहीत होतं का हो पिंकी? हो माय बाई पिंकी किती बदमाश आहे, मला सांगितली नाही. सांग बाई. म्हणून अभिनंदन तुमचं, दहावीत चांगले मार्क भेटले तुम्हाला. <laughs> बरे आल्या म्हणून मामीच्या भेटीले. Thank you मामी, कॉंग्रॅच्युलेशन दीदी. Thank you dear. Oh my, दादाही आले काय? या ना दादा, बसा ना.
हो हो हो, बसतो ना ताई.
पाय हो, मला पहिले तुम्ही फोन केला असता की नाही ताई, तर म्या माझ्या बाबाले माझ्या भावाला घरी ठेवलं असतं. आता ते वावरात जायला, आता लावतो एक परी फोन बोलावून घेतो तेले, दादा गेला इथं.
अरे नाही नाही ताई, त्यांना कामात डिस्टर्ब नका करू. मी काही खूप वेळ थांबणार नाही आहे, बस मी लगेच निघतो आता. यांना सोडून दिलं, मी निघतो आता गावी. मला पण कसं आईबाबाची भेट होते, तसं आमच्या वावरात केळी वगैरे लावलेली आहे तर ते पाहणं पण होऊन जाते.
हो काय, बरं बरं. नाही पण तरी चहा पाणी नाश्ता पाणी तर करा बापा.
नाही ताई, फक्त चहा करा, नाश्ता वगैरे नका, नाश्ता राहू दे.
नाही बापा, तुम्ही पहिल्यांदा आले ना माझ्या आईच्या घरी, माई तुम्हाला जेवल्याशिवाय पाठवणारच नाही, तुम्ही नाश्ता म्हणता. नाही नाही बसा, <laughs> मी आईला आवाज देतो. आई आई हो, ये ना, पाय ना ताई आला ना.
हो माय बाई, बापा रे, बाई आल्या काय? पाहुणे बाई आले काय? या बाई बसा. अचानकच काय फोन गिन नाही केला? हो मामीजी, अचानकच आलं. वहिनीच्या भेटीले, वहिनी इकडे आहेत म्हटलं चला इकडेच भेट घेऊन घ्या. आता माझ्या पोरीचा निकाल लागला दहावीचा चांगला, 93% मिळाले तिला. म्हटलं चला इकडे आपण पण आता म्हटलं वहिनी इकडे मामाच्या घरी यावं लागते म्हणे ते. म्हटलं चला आपले 8-10 दिवस राहणं होते, मग वहिनी इकडे म्हटलं वहिनीचीच भेट घेणं होते म्हटलं. हो बाई, बरं झालं ना आले, त्या निमित्तानं तुम्हाला आमचं घर तरी दिसलं. हां, पाहुणे बाले बी दिसलं. बसा पाहुणे बा. फोन केला त्या रंजनानं ते धनंजयले, येतेच तो आता. हां, हिची बाबा बी बबिताची, बसा. नाही मामीजी, ते निघतात आता, निघतात ते, चहा घेतला म्हणजे निघतात ते आता. मग कसं तिकडे माझ्या सासू सासऱ्यांची भेट होती त्यांची, तिकडे राहणे होते आणि मग आमचं इकडे थोडंसं हे होते. नाही बापा, पहिल्यांदाच आले ना बापा पाहुणे बा, आजच्या आज कसे काय निघतात? नाही मला कल्ला करतील ना बबिताचे बाबा, धनंजय कल्ला करीन मला. नाही नाही, बसा.
नाही मामीजी, मी यांना घ्यायला येईन की नाही तेव्हा लागलं तर जेवण करीन, आता नका आग्रह करू मला.
पाय व माय, त्यांची भेट घेऊन जा मग, आता याची भेट घेऊन जा. हो मामाजी, भेट घेऊन जा माया मामाची. माझ्या मामा तर आजीलेच बोलतीन, आबाजी आजीलेच बोलतीन.
<laughs> बरं बरं बेटा, भेट घेऊन जातो.
माय बाई, हा माय बाई, वा रे वा, दोघे मायले की कमी होत्या काय की दुसऱ्या दोघी मायले की बी बोलावल्या आणि तिचा नवराही बोलावला माझ्या ननद ना. हा सांगली नाही मला पाहुणे येऊन राहिले म्हणून. इथे काय धर्मशाळा खोलली का? माझ्या नवरा राब राब राबते म्हटलं आणि मी या चुलीच्या चुली खांडक्यापाशी भाकरी थापतो म्हटलं. हा बरं, घामाले लोड लोड जात म्हटलं माय. वा रे वा, किती पाहुणे बोलावून राहिली. हं? चालली मोठी, एवढा तुला 70 आला म्हणा पाहुणे वाघ तर तुया घरी नाही ना म्हणा तेले, आणि चांगलं खाऊ पिऊ घाल. हा इथं काय माजली म्हणा मायबापाच्या घरी. अव अव रंजना, रंजना, अव चहा ठेव बरं पाहुणे येईल. कोणते पाहुणे? हा कोणते पाहुणे, कोणते पाहुणे? आणि माय बाई, तुम्ही मला साडी बदलली का ते पाहुणे आले तर? ते पाहुणे काय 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 कुठचे मंत्री संत्री आहेत काय, साडी बदलली लगे? हा वा रे वा, एवढं काय त्या पाहुणे पण नाचा लागते पुढे पुढे काहून? त्याच्या घरी ते चार चाकी गाडी आहे म्हणून तुम्ही त्याला एवढा मान देऊन राहिला वाटते, है ना? अहो आरामशीर बोल ना, ते बाई ऐकीन ना. त्या मधातल्या खोलीत बसला ना ते बाई, म्हणतो बा समोरच्या खोलीत बसेल आहे. हालात कशी हो तू, साडी फाटकी होती, चांगली लागते काय म्हणून म्या बदलली. आणि चहा ठेव ना, साखर नाही आहे, साखर नाही आहे, पत्ती नाही आहे, काहीच नाही आहे. हा इथे काय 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 मी काय कोणती चिमोल करीन ह्या काय एवढ्याचं करेल? आणि का मला सांगितलं नाही तुम्ही आई, मला सांगितलं नाही म्हटलं तुम्ही की तुमची पोरी ननद येऊन राहिली म्हणून? हा आणि सांगितलं नाही मला. इथे काय धर्मशाळा उघडली काय? माझा नवरा एवढा कष्ट कबाळ कष्ट करते म्हटलं, पैसा कमवते आणि मी इकडे राब राब राबतो म्हटलं चुलीपाशी. मी काय काय तुमच्या घरची मोलकरीण होय काय तुमची कामं करायला? करा ना तुम्ही, मी तुमच्या पोरीला करायला लावा हातानं, मी नाही करत त्या उन्हात चुलीपाशी चहा. अहो रंजना कशी हो तू? ते का आपल्या घरी नेहमी येतात काय? हा ते का आपल्या घरी राहायला आले काय? कशी बोलून राहिली तू? काय वाटेन त्या बबिताले, ऐकीन ना ते बबिता. वाटू द्या काही वाटलं तर, मला काही घेणं देणं नाही आहे. इथे काही धर्मशाळा नाही उघडली काही. अहो रंजना, एक कप चहानं काय होते वा? धर्मशाळा काय उघडा लागते त्याच्यासाठी? काही बोलतो काय हो तू? हा अहो जवळचा जवळ आहे तू आपल्या, आपलं काम आहे त्याला चहा पाजणं. सरक होय अलग होय, मी करतो चहा.
अजिबात नाही, अजिबात नाही करायचा चहा. दूध साखर काहीच नाही आहे म्हटलं माझ्या घरी, समजलं काय? तुम्हाला एवढं वाटून राहिले की नाही, तुमच्या पोरीच्या घरी न्या येईल आणि जीव खाऊ घाला आणि 8-15 दिवस ठेवा, समजलं काय? हां, धर्मशाळा नाही आहे इथं. चालले मोठे मी करतो मी करतो, काही करा लागत नाही त्याच्या पुढे पुढे, काही करा लागत नाही. काही बोलून राहिली हो तू तर. हां, माझ्या पोरीच्या घरचे सासरचे लोक आले, तिची ननद आली, नंदोई आला, तुला एवढी जीवर आली? कोण त्या माहेरचं कोणी येत नाही काय? त्या तर मोठी पुढे पुढे करतो. मामायाचं कुत्रं येत नाही म्हटलं. हां, मामायाची रिकामी नाही आले. तुमची पोर गेलं किती दिवस झाली येईल आहे आणि तिची बी ननद बोलावली. काय गरज होती बापा एवढे पाहुणे बोलायची? हा बाबाई, मला काही कटकट मागे लावू नको बिचारे, ते पाहुणा बाहेर बसेल आहे, चहा ठेवू दे मला मुकाट्यानं. नाही म्हटलं ना तुम्हाला, नाही म्हणजे नाही.
काय झालं व? हा, कायचं मजन चालू आहे जोरजोराने एवढं? अशी काय उभी राहिली तू? आई, ते पाहुणे आले ना, चहा की ठेव ना.
आ काही नाही.
काय काही नाही? चहा ठेव ना मुकट आहे ना मग. अशी काय उभी राहिली? आई, काय झालं?
अरे काही नाही बापा, ते चहा करायला दूध नाही, साखर नाही म्हणून सांगून राहिली होती ते मला.
दूध नाही, साखर नाही? काहून? दूध तर आहे, सकाळी सुद्धा लिटर दूध आणलं, साखरही आणली, किराण्यात आणली साखर पत्ती सगळं आणलं. काहून व चहा कर ना. हा, काय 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 तू तमाशे करू राहिली का? तू तमाशे करायचे आहेत का तुले? हे बाय, भल्या बोऱ्यानं तू हे करतो. हा, आणि तो पाहुणा जेवण करून जाईन म्हटलं. नाटकं नको करू जास्तीची तू, समजलं काय? हां, नाटकं नको करू. उकड्यान साहेबा खालेला तमाशा करू राहिली लेखाची. नाही, तू इथं काय करून राहिली? जाय त्या बाई रोड बसते, बाई एकटी बसली आहे त्या घरात.
हो, बबिताबाई आहे ना आपली त्याच्यापाशी.
बबिताबाई आहे, पण आपल्या घरचं कोणी पाहिजे नाही काय? जाय, करते सगळं ती एकटी. कर व स्वयंपाक कर, श्रीखंड आण तुम्ही, चांगल्या पुऱ्या कर, भाजी कर, आलूची कढी कर, सगळं कर. हा.
आ, कोण मी?
हो तू. नाही तर त्या भूत करीन काय का त्या बाप करीन? मुकड्यान स्वयंपाक आलेला आणि एकटी स्वयंपाक कर. हा, पाहुणे जेवण करून जातील ते.
आता बरोबर करते हे बली माय डोकसं खाऊन राहील. तो आला की नाही आता बरोबर सरकी सुद्धा सारखी ऐकतच नाही.